राम राम विद्यार्थी मित्रांनो, मराठी व्याकरण व शुद्ध लेखन हे पुस्तक भारतात कोठेही फक्त एकशे पन्नास रुपयात. आणि लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, काय स चा ष केव्हा होतो? केव्हा होतो? जेव्हा स या व्यंजनाच्या मागे अ आ सोडून अ आ सोडून दुसरा स्वर आला ना, तर त्या स चा काय होतो? श होतो. कसा? लक्षात घ्या. सु अधिक समा म्हणजे काय? तर या स च्या मागे कोण आला? उ आला, तेव्हा या स चा काय होतो? श होतो. आणि मग शब्द तयार होतो सुषमा. कशी तयार झाली बघा सुषमा. आता वी अधिक सम, या स च्या मागे कोण आली? या व मध्ये ई आहे आणि मग काय तयार होणार? विषम. म्हणजे या स चा काय झालाय? श झालाय. नि अधिक सिद्ध काय तयार होणार? निषिद्ध. आलंय का लक्षात?